नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज आणि सांगली यामध्ये म्हणजेच मिरज सांगली जी एम सी यामध्ये जाहिरात सुटली होती. ही जाहिरातीमधले पदे सर्व ग्रुप डीचे होते. मित्रांनो, या ग्रुप डीच्या पदांची एक्झाम कोण घेणार आहेत, एक्झाम तारीख काय असणार आहे आणि एक्झामला प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने विचारले जाणार आहेत याची मी सर्व माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर ह्या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा मित्रांनो. बघू शकता चौदा नऊ दोन हजार पंचवीस ते चार दहा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपला ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे मित्रांनो. आपण फॉर्म भरला असेल आणि बघू शकता ह्याची कंपनी, ह्याचं पेपर बघू शकता I B P S मार्फत पेपर घेणारे येणार आहे मित्रांनो. I B P S he banking company आहे, त्यामार्फत आपल्याला पेपर घेण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघूया पदे कुठले कुठले होती. बघू शकता शिपाई, संरक्षण परिषद, प्रयोगशाळा परीक्षक, प्रयोगशाळा सेवक, चतुर्थ कर्मचारी, सुरक्षा रक्षक ही इत्यादी पदे होते मित्रांनो. त्यामध्ये सर्वात जास्त पदे बघू शकता आपण कक्षसेवकला सर्वात जास्त पदे होते मित्रांनो. ही असं बघू शकता ही मिरजचं आहे मित्रांनो. त्यानंतर ही मिरजचं आहे, असे सांगलीचे पण आहे मित्रांनो. एकूण बघू शकता मोठी भरती होती मित्रांनो, दोनशे त्रेसष्ट जागेसाठी भरती होती मित्रांनो. ही भरतीत आपल्याला कुठला कुठला प्रश्न म्हणजे पॅटर्न कसा असणार आहे एक्झामचा ते मी सांगणार आहे. चला तर मग पॅटर्न बघू बघू शकता मित्रांनो. ग्रुप ड म्हणजे गट कच्या वर्ग चार श्रेणीचे पदे आहे मित्रांनो. आपल्याला पॅटर्न कसणार असणार आहे बघूया. मराठी बघू शकता पंचवीस क्वेश्चन असणार आहे. एक क्वेश्चन बघू शकता दोन गुणासाठी असणार आहे, तब्बल पन्नास गुणासाठी, म्हणजेच असेच प्रश्न दिले आहे. इंग्लिशचं पण बघू शकता पंचवीस क्वेश्चन पन्नास गुणासाठी, सामान्य पंचवीस क्वेश्चन पन्नास गुणासाठी, त्यानंतर बौद्धिक चाचणी आणि अंकगणित पंचवीस क्वेश्चन पन्नास गुणासाठी, एकूण शंभर क्वेश्चन असणार आहे मित्रांनो. आपल्या दोनशे गुणासाठी असणार आहे. दोनशेपैकी आपलं मेरिट लागणार आहे मित्रांनो. जर आपल्याला दोनशेपैकी पंचेचाळीस टक्के गुण पडले तर ते I B P S यादी देतं निवड यादी, तर त्या निवड यादीत येण्यासाठी आपल्याला किमान पंचेचाळीस टक्के गुण पाडणे आवश्यकता असतो मित्रांनो. त्यानंतर ही पद्धत बघू शकता, परीक्षा पद्धत ऑनलाईन होणार आहे मित्रांनो. I B P S conduct करणार आहे. एका प्रश्नासाठी दोन गुण असणार आहे मित्रांनो. आणि कालावधी बघू शकता आपल्याला दोन तास, तब्बल दोन तास आपल्याला कालावधी असणार आहे शंभर क्वेश्चन सोडवण्यासाठी. आणि ह्यांनी दिलं आहे मित्रांनो प्रश्न कसे असणार आहे, प्रश्नाचा बेसिक म्हणजे पाया कशावर असणार आहे मित्रांनो हे बघू शकता. माध्यमिक शालांतर परीक्षा म्हणजे आपली एस एस सी दहावीवरच बेसवर आपल्या प्रश्न विचारणार आहे मित्रांनो. इंग्लिश मराठी याचं पण आणि सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी ह्या याचं पण दहावीवरच प्रश्न विचारणार असणार आहे मित्रांनो. त्यासाठी हा पेपर सोपाच निघणार आहे मित्रांनो, बघू शकता. आणि ही जी कंपनी येणार आहे पेपर ते I B P S असणार आहे बँकिंगविषयी. म्हणजे बघू शकता मराठीत आपलं मराठी आपलं ती व्याकरण असते, ती व्याकरण त्यांनी विचारत नाही जास्त करून, ती जास्त करून बघू शकता वाक् व्याकरणमधले वाक्यप्रचार, शब्द, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द असे क्वेश्चन विचारत आहे.
पुल्लिंगी, स्त्रीलिंगी असे शब्द विचारत आहे. आणि हे बघू शकता, असं एरर देत अस देत असतात म्हणजे मराठीत पण. आणि ते ही क्वेश्चन असतो, बघू शकता, असं एरर देत असतात. एरर एररमधलं कुठला शब्द चुकीचा आहे म्हणजे बघू शकता इथं चुकीचा शब्द ओळखायचा असतो असं देत आहे. त्यानंतर बघू शकता इंग्लिशमध्ये पण सेम मराठीवाणीच पॅटर्न असतो मित्रांनो. पॅराजंबल विचारतात, एरर विचारतात आपल्याला, वन सिनोनिम अँटोनॉम्स आणि one one substitution substitution one word substitution हे असे इत्यादी आपल्याला क्वेश्चन इंग्लिशमध्ये विचारण्यात येणार आहे मित्रांनो. बघू शकता एक पॅसेज पण असणार आहे, मराठीत पण असणार आहे आणि इंग्लिशमध्ये पण एक पॅसेज आपल्याला विचारणार आहे. त्यानंतर आपण बघू शकता गणित, गणितमध्ये आपल्याला काय विचारलं जाऊ शकतो मित्रांनो. निम्म गणित असतं आणि निम्म आपलं बघू शकता बुद्धिमत्ता असतं मित्रांनो. I B P S गणित जास्त विचारतो, टी सी एस कंपनी कमी विचारते, पण I B P S company गणित जास्त विचारते. गणित बेसिक असते, सिम्प्लिफिकेशन असतात मिनिमम जास्त करून. त्यानंतर आपलं बघू शकता हे शब्द रिअरेंज अरेंजमेंट करायचा असतो, हे पण शब्द विचारले जात आहे मित्रांनो. त्यानंतर आपली ए बी सी डीवर क्वेश्चन असतात मित्रांनो, अंकगणितावर क्वेश्चन असतात मित्रांनो. हे सर्व आपल्याला बौद्धिक चाचणी आणि अंकगणितमध्ये क्वेश्चन विचारले जाईल मित्रांनो. त्यानंतर बघू शकता सामान्य, सामान्यांमध्ये बघू शकता जास्त करून सामान्य हे महाराष्ट्रातलंच विचारलं जात आहे मित्रांनो. आणि त्यानंतर बघू शकता मिरज सांगलीचा पेपर असल्यामुळे किमान दोन क्वेश्चन तर मिरजवर येत येत आहे मित्रांनो. हे असा पॅटर्न आहे मित्रांनो. ह्या पॅटर्न बघू शकता आपण शंभर क्वेश्चनसाठी दोन दोनशे गुणासाठी बघू शकता दोन तास आपल्याला वेळ आहे. हे असा पॅटर्न आहे मित्रांनो. आणि हे जे एक्झाम किती तारखेला होणार आहे मित्रांनो, कारण आत्ताच हे चार दहा दोन हजार पंचवीस रोजी फॉर्म भरण्याची शेवटची तारीख होती. तर हे जे एक्झाम मित्रांनो नोव्हेंबरमधल्या नोव्हेंबरमधल्या दुसऱ्या आठवड्यात होणार आहे मित्रांनो. नोव्हेंबरमधल्या दुसऱ्या आठवड्यात होणार आहे मित्रांनो हे जी एक्झाम. कारण I B P S process लवकर उरकते मित्रांनो, टी सी एसपेक्षा I B P S process लव लवकर उरकतो. त्यामुळे दिवाळी झाल्यानंतर नोव्हेंबरच्या पहिल्या नाहीतर दुसऱ्या आठवड्यात आपली एक्झाम असणार आहे मित्रांनो. जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.